राज्य नाट्यस्पर्धेच्या पारितोषिकांची रक्कम, सादरीकरणाचा खर्च, दैनिक भत्ता आदींमध्ये वाढ करण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या माध्यमातून आयोजित होणाऱ्या राज्य नाट्य महोत्सवाअंतर्गत घेतल्या जाणाऱ्या हौशी मराठी, मराठी व्यावसायिक, संगीत, संस्कृत, हिंदी बालनाट्य स्पर्धेतील पारितोषिकांच्या रकमेत तसेच सादरीकरणासाठी येणारा खर्च, दैनिक भत्ता आदींच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सतरा रोजी याबाबतचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सन दोन हजार सोळा सतराचा अर्थसंकल्प राज्य विधानमंडळात सादर करताना या संदर्भात केलेल्या घोषणेची पूर्तता करण्यात आली आहे. हौशी मराठी नाट्यस्पर्धा, बालनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीच्या तसेच अंतिम फेरीच्या सर्व पारितोषिकांच्या रकमेमध्ये दुपटीने वाढ करण्यात आली आहे. हौशी हिंदी नाट्यस्पर्धा, संस्कृत नाट्यस्पर्धा, संगीत नाट्यस्पर्धेच्या अंतिम फेरीच्या सर्व पारितोषिकांच्या रकमेमध्ये दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे.